नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आज आहे येळ अमावस्या. वेळ अमावस्या म्हणतं कुणी, दर्शवेळा अमावस्या. गावाकडं आम्ही येत आहोत कारण गाव आमचं आहे. ज्यांना शेत आहे ते शेताकडं आपल्या जात आहेत. माझी कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, महाराष्ट्रातील सर्व मराठी बंधू आणि भगिनींना, की तुम्हाला शेत असो नसो, मित्राच्या कोणाच्या नातेवाईकाच्या शेतामध्ये आज आपण ही येळवस येळ अमावस्या आपण साजरी करावी. मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये ही साजरी केली जाते, आणखी कुठं साजरी केली जाते, पण हा सण आपल्या भारतीय संस्कृतीचा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय अविभाज्य असा हा सण आहे, महत्त्वाचा भाग आहे, आपल्या जगण्याचा भाग आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे. शेतीप्रती कृतज्ञता ही व्यक्त केली जाते. आणखी काय काय त्या दिवशी केलं जातं हे मी सविस्तर गीत रूपानं आपल्यापुढं सादर करणार आहे. परंतु वर्षातून एक दिवस तरी जे बांधावरचे शेतकरी आहेत त्यांनी पण जावं, नाहीतर मग वर्षातून एकदा दोनदा किंवा प्रत्येक महिन्याला एकदा असं जातात. त्यांना मला सांगायचं आहे कळकळीचं की आपण आवर्जून जावं, शेतीचा अनुभव आपण घेत राहावा, गावाकडल्या माणसांना आपण भेटावं आणि आपलं गाव पण जर जागा असेल तर माणूस पण हे जागं राहतं आणि खूप चांगलं जीवन आपल्याला जगता येतं. माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळेजण ही दर्शवेळा अमावस्या, येळ अमावस्या आपण साजरी करूया. आपल्या गावाकडं आपण सगळेजण जाऊया. आपल्या सगळ्यांना अतिशय उत्साहामध्ये आपण ही येळ अमावस्या साजरी करावी यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.